महानुभाव परिवार न्यूज, जे सत्य तेच. महानुभाव परिवार, आपला परिवार. दंडवत प्रणाम.
एकवई तालुका नांदगाव ते जाळीचा देव पदयात्रेचे आयोजन. सर्वांना माझे सादर दंडवत प्रणाम. एकवई तालुका नांदगाव येथील श्री दत्त आश्रमाच्या वतीने मंगळवार दिनांक 20 जानेवारी 2026 रोजी जाळीचा देव जिल्हा बुलढाणा येथे पदयात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. सदर पदयात्रा सुरासेवाडी, चारनेर, भराडी, सुभानपूर, वाडी कुकडी तसेच रेणुका पिंपळगाव या मार्गे जाळीचा देव या ठिकाणी शनिवार दिनांक 31 जानेवारी 2026 रोजी पोहोचणार आहे. या पदयात्रेचे आयोजन परमपूज्य श्री राहीनायक अंकुळनेकर जाधववाडी तसेच श्री राजूभाऊ नामदेव कांगणे संचालक श्री दत्त मंदिर एकवई यांनी केले आहे. या प्रसंगी श्री पांडुभाऊ निकम भालूर, श्री सुरेश नागू बेदाडे एकवई, शशीभाऊ जाधव सुकेनकर, श्री विठ्ठल किसन सांगळे एकवई, श्री प्रवीणभाऊ निकम खारीफाटा तसेच श्री संतोष शिवाजी सावळे लोहशिंगवे यांचे मोलाचे सहकार्य लाभले आहे. तसेच पालखी सेवा श्री श्रावण अभिमन देवरे उमराणा यांची आहे. सदर पदयात्रा गेल्या 10 वर्षांपासून आयोजित केली जाते. या पदयात्रेमध्ये परिसरातील महानुभाव पंथीय उपदेशी बंधू भगिनी मोठ्या प्रमाणात सहभागी होत असतात. मुक्कामाच्या ठिकाणी कीर्तन, भजन, भारूड यासह विविध कार्यक्रम होत असतात. ईश्वराचे नाम घेत व भजन गात ही पदयात्रा 12 दिवसानंतर जाळीचा देव येथे पोहोचत असते. अखेरच्या दिवशी स्थानबंद, विडा अवसर व प्रायश्चित्त करून यात्रेची सांगता करण्यात येते.
जो शरणागताचा वज्रपंजरू आर्ताचा उदारू तो कृपेचा सागरू श्री सर्वेशरू. कृपा, त्या जाळीच्या देवाची कृपा, त्यामुळे हे जे 100-200 लोक आमच्या बरोबर येताना त्या देवाच्या कृपेमुळे येतात आणि ह्या जीवाचा उद्धार करून घेतात. याच सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामीची कृपा असल्यामुळे हे जीव याच्यामध्ये जी पदयात्रा आहे या पदयात्रेमध्ये सामील झालेली आहे. जीवाचं सोनं करून घेण्यासाठी ही पदयात्रा आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.
आजच्या बातमीपत्रात इथेच थांबूया. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रामध्ये. तोपर्यंत सर्वांना दंडवत प्रणाम.